तर बघा आता आमची बरीच कशी बलिप्रतिपदाचं हे करतोय. तर आवाज समजून घ्या. हे बघा, याला काय बोलतो माहित आहे का? काय आहे?
हॅलो, हाँ बोलो, हाँ बोलो. किधर नल किधर लगाना है ना वो लोग भरो उधर से, किधर से भी भरो, मेरे को क्या, तेरे को पट्टे देने का है. नुसती काय बॅनरबाजी चालली त्यांची.
तर
जवळ जाऊन पाहिजे पाय टाक, बंद करून जास्त लावू. तुम्ही नाश्ता करून घ्या.
पायाशी केशवा सलगी केली, पायाशी केशवा सलगी केली, पायाशी केशवा सलगी केली, पायाशी केशवा सलगी केली.
पाच असतात ना.
चला आता महेश.
बघा सर, आपण पावले काढले आता म्हैसने, आता बाहेर आलोय. आजच्या थोडं आवाजाचा प्रॉब्लेम भाई, पक्की सर्दी झाले, थोडं समजून घ्या. आणि आता बाहेर ही कालची रांगोळी बरीचशी.
मला स्वस्तिक काढीला चालतं ना? हे ब्रश मध्ये 2 वर्ष लागतील.
अरे बोटन मार ना.
आपल्या स्तुतीला द्यावी मती, आपल्या स्तुतीला द्यावी मती, आपल्या स्तुतीला द्यावी मती, आपल्या स्तुतीला द्यावी मती, आपल्या स्तुतीला द्यावी मती.
हे बघ, ही स्वस्तिक बनवतो. नीट बनव, मी शिकवलं तसंच बनव. दा.
नंतर फास्ट करून टाकू.
हा.
फास्ट करून टाक.
फास्ट कशाला?
मग स्लो पण कर.
बघते टाइम वाटायचे म्हटलं. उलटी अशीच लोक बघताय. नीट कर, पुरुष तिकडे आला जायला लागेल परत.
मग.
हा बोल.
गाईज, याला बोलतात बळीराजा चालवणे. तुमच्याकडे पण जर असं करत असतील तर लवकर लवकर कमेंट करा.
तर मित्रांनो, आता घरी बळीराजा चालून झालेला आहे. आपण आता शॉपमध्ये थोडं थोडं खाली जाऊन पूजा करू बळीराजाची आणि तुम्हाला दाखवतो कशी पूजा करतात आमच्या इथे. चला. तर मित्रांनो, आता पूजा करायची आहे. मग मी बघ शेण आणायला गेलतो, शेण आणि आगारा, त्याच्यानंतर आगारा शेण, त्याला वरती जाऊन पूजा करायला मांडत घेतले. तर त्याला दाखवतो मी आता की आमच्या इथे कशी पूजा करतात ते. फुल घामाघाम हो. चलो. आमची आई शेणाचे गोळे करते. म्हणजे ठीक कसं मांडले बघा.
गाईज, ही रांगोळी मी काढली आहे का मी
हे बघा, ही आमची आई आहे.
आई राहून कर.
जरा गोल गोल करा.
चिवला द्या ना, चिवला पट्ट करायला.
चिव स्लाईम आहे, स्लाईम.
ए, स्लाईमचं गोल करे. ये ना.
बघा हे बघा, हिला सांगतो गोळा कधी करत नाही गोळा. जा कर ना, जा. तर बघा दाखवतो, आई असे गोळे करते.
ये ग. हा, बच्चाला ना छोट्याला.
चिवला चिवला शेणाचे गोळे करत बघा.
बाय, आपली पण देवराच्या काय आहे जा.
जा ना आता. मी तोपर्यंत
बाय, चिराडा दे बाई आता. पूजा वस्तू बारासीला.
चिराडा ठेवता घे मी.
हे बघा शी बैला बघा, ती अजून एक बैला होती ना माझी, ती माती आणलेली. त्याच्यानंतर आमची एक दुसरी डोकरी कशी बनवतो बघा.
कोण येतो त्याच्याकडे?
हम्म.
यो गेला तिकडे उभा करा.
हा बाई, त्याला तिथे याच्या जवळ उभा करी आगी.
आणि आमचा बाबा प्रसिद्ध चकडेवाला.
बाबा, उभा करा ना.
बाबा, उभं करून ठेव, मी इथे बाईक ठेवायला जा. मम्मी इथे.
बस.
हा.
तिथं चादर टाकू का मग पाहून
बाबू, ते आण, तुला ठेवायला देते.
हे काम करतो तिथं.
बाबा तिकडे का या तरी येणारच आहे ना तो डोक्यावर.
हा, ठेव इथे, ठेव मध्ये.
ही बघा, ही तिसरी डोकरी.
हा, ठीक आहे.
आणि तू पण बस तिथं काय.
हा, आता इथे गाय ठेव.
मग कमी बायला दोन गाई पण आहे.
ये सगळ्यांचे सर्वांचे टिकल्याला.
आता दोन गाई कवा येतात?
त्या कृष्णा गाई आहेत.
ए ए आता तू सरपा थांब.
कृष्णा आणि कपिला गाई कवा येते ते? कृष्ण कपिला गाय कवा येते ते?
कृष्णा आणि गावठी गाय.
गावठी गाय, बारकी गाय.
हे बघा कशी पूजा करतात.
हे याच्या शर्तीसाठी 82 लाखाला बैल घेतला इन्शुरन्स.
अरे आले आले का माझ्या पोरी या.
ही शर्तीसाठी फॉर्च्युनर ना तयारी.
कुठला तो?
हा.
संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर.
कुठला? पुण्याचा.
नाही, संभाजीनगर.
पुण्याचा.
शाकीर भैया.
हा, अरे वा, या, या.
शाकीर भाईचा घेतला राजाचा.
हो.
गाई येल्या माझ्या गाई येल्या.
ए, इथं बसा, इथं बसा ना तुम्ही.
हे बघा, हे आमची माऊली आणि आमचा गणपत.
ये बा, ए.
ए, इथं बसा या.
ए, इथं बसा ना, इथं
गणपत.
सावली बसा, इथं सावली बसा.
बसा इथं.
आमच्या बहीण करतात आता पूजा.
हो, बसा इथं खाली. या, बस गं.
बसा खाली.
बसा, हा, बसा.
या वर्षी लाईन बसतात तिघी.
बाई, हळदी कुंकू घे.
शिकून घ्या, पुढच्या वर्षी तुमची बारी आहे. तुम्ही यांना पण
हो हो, बस झाली आई. त्यांच्यावर पण फुलं ठेव आई, मस्त पैकी सगळं फुलं ठेव ना त्यांच्यावर.
अशा टिकल्या टिकल्या, हा, असं असं.
ती कोण?
बघ.
गावठी गाय.
चिराडाला फुलं ठेवाय.
कृष्णा कपिला ना गावठी.
जाऊ दे, टिकल्या दे.
लेकरांना बसायला येऊ का?
ती गावठाणी सलगरी आहे.
बाबाच्या लेकरां बसायला ह्या संचे बाबा लेकरा दुखणार आहे.
ए, ती खेचू नको अशी.
चौकी बाबा गावदेवी नेणार लेकरे तुम्हाला जाल ना.
ए मग बाबा कुठे राहिले? बाबा बाबा काय करते?
गेल्या तिथे मुरबाडला.
नाही नाही, चालले चिकन घेतात.
नाही, होता ना, काय काय.
हा, तशी ठेव खाली.
आणि मग ते कोण खाईल? कोण खाईल तो? ते शेण, ये शेण शेण. हा, तूच तूच खाणार तू ना ते गणपतला. नाही?
आगेराला पण लाव काय हळदी कुंकू.
आले कुंकू लावा.
तो पण आणले बापा दिले वाटतं.
पप्पांना दिला.
तुला पण लाव फुल ठेव आई.
माचीस नाही आणली.
जाणार कोणी आहे?
फोन केलता ना
Second, third. A फर्स्ट सेकंड नाही असं केलं. First second third, first second third नाही, फर्स्ट सेकंड थर्ड नाही, इथून चालू करायचं, इथून चालत.
कोण नाही.
याला बोलतान पोलं. आता याची आरती करते ही वैष्णवीताई पाटील, शाखा अध्यक्ष.
ये तुला बैल आहे, बैलांची दोन्ही आणून द्यायची.
आणि या बघ, या कशात बघ.
ही माझी सेना.
चल उभी राहा. सूर्याला चंद्राला कर कुंगत मावलं
आणि यो एक घालू.
मग हे कापूर
होते नंतर एक एकरच्या आधी ना ते तवऱ्यान ज्योती या करती. तांदूळ घ्यायचं ना आता.
अगरबत्त्या ना द्या बघू.
त्यानेच ठेवू नको.
आता बैलांना कर,
हे राहू दे आता, आणू नको.
आणि
हा, हे आणू नको आणू,
बैलांना कर.
नाही तर पलातील मग.
करायला जाते.
ते म्हातारं बैल पलातील.
त्यांच्या अंगावर तांदूळ टाक बैलांच्या असं.
घे आता तुम्ही करा तोपर्यंत एक साईडला मी कापूर
पत्राचा जो कोणा दिसते ना, हे कोणा आणि इकडचा त्या केली कंपाऊंडचा त्याच्यामधून झाड स्विमिंग पूल मध्ये आलं.
आता करते मम्मी पूजा.
पत्राला कुठंच नाही, पण हा लाईटीचं नाही नुकसान केलं. हर्षूचं तर काहीच केलं नाही त्याच्या कॅमेऱ्याने.
तुला उन्हाची माणसं दिसतात.
वायरी सुद्धा बद्दल घेऊन आले सर, त्याचं नियोजन पण घेऊन आले का.
होऊन गेले, होऊन गेले.
त्याला भुलला मला त्याला सांग आता तो तो झाड तुकडं तुकडं करून घे, करणार नाही.
यो बघ, या हालता भावला बघ.
त्याला कापण्यातच पूजा होता मला ताबडतोब तुकडे करणार.
आता करते नानी.
कुठं आता
आणि यो आमचा बाबा प्रसिद्ध छकडेवाला त्रिंबक पाटील गोळवली.
तेच मी सांगते. काडी ठेव त्याच्यावर, पेटा लागतो.
आई या पिंक भावल्याला.
घरा म्हणजे आपल्या आपल्या आजूबाजूलाच फक्त झाड नाही पडायला पाहिजे.
पिंक भावल्याला पण दिला. वर्षा आता ये जे धोरण ये तुझं इस्ती.
प्रत्येक घरा पडले
हो ना.
बघला फेकलेले कांडीन कापूर झाले.
लय नुकसान आणि हे आपली लाईटी जोडता येतात, पण हर्षूच्या
हो ना.
मी बघता वर्षाचं इथं म्हणजे ना कुठं
छोटी तरी तेव्हा
ते पॅटला कसं उचलवलं
मग बापूस ना छोट्या लागला तर प्रयत्न केला, पेपर टाकलं मग वाजवलं ना, मग
किती वाजता नेलं काही वाजलं नाही.
या ना सांगत होतो बोलवाला.
पाऊस पडत होता ना म्हणून या पोरीने आवाज ना दिला.
पोरीना बरं बोलव टाकतो त्याला.
आता आई करते पूजा.
त्यांना
पण नशीब तू साईडला परलेला.
साप गरम झालता साप वर्ष.
नाही, साप शिजलेला.
आणि तो नाही ठेवलाय उशिरा करला.
अगरबत्ती अगरबत्त्या.
ही आमची आई.
ही बा दादा, ही कृष्णा, ही कपिला न ती गावठी
कपिला ना गावठी
ही सलगरी आहे.
गाई.
गावठी ती 1.5 फुटीची गावठी.
तिथे मला
असा चापट. अरे कसे आम्ही 2 दिवस वापरतो ना, 2 दिवस आवाज आले तुम्हाला.
पूजा ते झेल मग कचरा का आरती पुरं करा.
माणसाला सगळे तुमचा
तू जेवूच नको.
हो का?
तू जेवच नको,
तू जेवतो का?
असा काना तुझ्यासारखं कितीतरी.
ते बांधून ठेवते.
अरे बांधून ठेवत मागे भाऊ बाथरूम बांधून ठेवलेलं, जुनं बाथरूम होतं नका खाली ते.
फुगे फुगे बघा. फुगे केवढे मोठे आले बघितलं का? अजून फुगे लावू आपण शुक्रवारी.
शुक्रवारी दिवाळी संपेल.
मग राहू दे ना, सगळं रांगोळी पण नाही सगळी मस्त पैकी ना तर आज तुमचे बाय.
काल नाही जर चिवणी मोड नसता करला ना तर पाणी पडलाच नसतं.
पाऊस पडला. तुम्ही तिघे एक साथ जा पाय पडायला.
ए बापाला पाय पड दीदी.
हा, पडेल पडेल.
चल थोडं जा.
पाणी आहेत माझ्याकडे.
हो जा.
आपल्या
तनु बरोबर पडली पाया.
ए अरुण, तिथे टिकली लाव, नाहीतर चटका दे बरं.
बाबा नका चटका, चटका नको मग
नका चटका नको.
पुढची पुढची बैलाला ती कला
संध्याकाळपर्यंत.
हे आपलं काय
येते
तिला खाऊच रुपसा.
माहिती का, हे पहिला ओरिजिनल बैला होती. हा आंबा होता आपल्याकडे, तो सोने आहे ना तसा लावलाय ना तो होता. मग त्याला असा दरवाजा उभा करायचा, तर ही पुरी खायला द्यायची, मिठाई खायला द्यायची, असं करायचं.
हो, वरून या ना तिथे या ना नारळ फोडायला लागेल.
तर छकडेवाला त्रिंबक शेठ पाटील गोळवली.
पाय पडले का तू?
हे बघा.
चल जाऊ, फोटो घेऊ चला.
चिव साईड चिव.
तर जेव कशाला?
सगळी पाय पडली, बाई एक नाही आला अजून.
चल.
कुठे?
हो आई इथे हलता कुठे गेला तर?
तीन दिवस पाऊस पडेल बोलतो टीव्हीला आता तिथून.
तो कुठे रे?
बघ आतमध्ये हलता बाहेर.
आरुणा सात घाली ते ये.
नाही हलता हलता बाहेर.
गरम झाल्यावर पडणार आहे तुझं.
बाहेर हलता.
गेला वाटतं खाली जा.
बाहेर हलता खाली नसतं गेला चक्कीचं ना.
ए, पडली आता.
त्याला काही समजूच ना काही त्याला.
बच्चा.
अरे जाऊ दे मग मागे. चल नाही येत.
त्याला एक त्याला फोटो त्याला मम्मी
हम्म.
ए चिराला आला तर रे, अशी पाय खाली.
हा, या लवकर.
चला.
त्याला तुमचा फोटो पाठव.
थांब, नारळ नारळ फोडून दे बाबांना.
एक एक की बारी इधर लाईन में खड़ा रहने का ना.
मैं इधर हूँ.
तिने सगळी पोरांना वाट वाट कर.
यांच्यामध्ये मी
डोक्यावर फोडू दे.
आता बाबा नारळ फोडतो.
इकडे.
ए बीच बीच में.
बैलाला मिठाई बिठाई खावा.
सोनूला बाळ कुठे माझं?
त्याला नको फालतू.
बाबांनी टी शर्ट
हो ना, गोवा.
गाजरा बिजरा नाही आणली त्याला खायला.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. अरे वा वा, टाळ्या वाजवा.
ये.
पळाली बैला.
आई उरली ना आग बिग नाही आपण लावली दिवस.
हे लावायची का माणसं?
एकेकाने कडीवर घेऊन उडत.
काल पेंड काल तर पेंड ठेवलं तर ना अर्धा.
जेनीने एकदा ना हे कुठली तरी बैलाचं शिंगच काढून घेतलं.
गोष्टी आहे तो.
एक एक केलं त्यांचं जसं धर ना त्यांच्या हातपायाखाली आपण.
ये लवकर ते पाय पाय ये. चल ये बघ तुझ्यासाठी वाती जलता ना अजून त्या बघ.
दरवाजा चालू झाले ना, बंद होणार.
बाबा.
ते जाऊ.
पुरं ये निघेल तेव्हा यांना घ्यायला सांगायला लागेल.
वरून घ्या ना तोंडाच्या बघ.
पाय पाहिजे असेल बघा यांना घ्या.
ना दे तेच तेच तेच.
आई काका निघले
बाबा.
वरून गरज नाही बोलतो.
ए
ए, इकडे या मुली, सगळ्यांनी.
हो, तो पण निघाला.
ये बा.
नीट फोडा का?
दे पाहिजे दे यार, पाहिजे.
थांबा.
तोड तोड तोड.
ए दीदी पाहिजे दीदी पाहिजे.
हा, दे, दाब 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 दाब
गेली गेली आता. सटकाच्या.
द्या.
दाब दाब.
हा इनी
राम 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 उभी राहा, राहा उभी, राहा उभी.
जेनेने एके पटक्यान.
बच्चा बच्चा घे तो.
काही नाही, ताकद नाही दोघींमध्ये.
वर्षा.
दीदी दीदी तोड ना दीदी.
बच्चा तो तोड आणि माझ्या साईडला घेऊन शाका.
जोरात मार.
Jackie side, Jackie side, Jackie side,
तिला पकड पहिला.
Jackie side ना.
बच्चाचे पाय बनूच्या आणि बच्चाचे पायाला.
नको बाय हाती तू
हा.
उभी राहा, उभी राहा, उभी राहा तुझ्या पायाला.
अरे ते घसत पाय, पाय घसू नको ना, पाय दाब. त्याचे पाय तोडले जातात.
जाकीच्या
त्यामुळे त्यांच्या पण चोल.
जे नाही इकडे ये तू पिल्लू या. पिल्लू इकडे ये.
ए तू अंगठ्यान बोर, तू अंगठ्यान बोर.
तुझी पॅन पॅन उंच या.
अरे इथं पाय बुडला बघला अंगठ्यान लगेच.
हॅलो,
चिवचियाला नाही.
10-15 मिनिटानंतर मी पोहोचून ऑफिसमध्ये
ए बच्चा इकडे ये तू, इकडे ये लवकर.
चिवो तुला पण.
छोटे तुझ्या पायाला चोलता.
तो पाय धुवायचा पाय.
लावला ना बाप्पा काय हा
माझ्या पण.
छोटे ये इकडे. ना पायाला त्यांच्या पायानं जरा ती चौघांच्या पायानं खरजडले.
वहिनी जाकीच्या हॉटेलला लाव.
बच्चा
चांगलाच समजून घेतले. बस ताई, खरंच बस.
ना थांब ना जरा. ना बच्चा येत त्याच्या पायाला तो हाताला ना पायाला तोलाचा.
ये बघा.
बस, जास्त नको करू.
बारीक नाही करू.
ना कशाला बारीक, इथे तर 500 माणसं असतात.
कुठे बच्चा रे?
मिठाई वाटून टाक. हे आपल्या आपल्या खाते ते मिठाई वाटून टाक.
ते मग पुढे घेऊन ते.
आता मित्रांनो, तुम्ही बघितले आपल्याकडे कशी पूजा करतात बलिप्रतिपदेची. तर चालू आता परत दुकानात. संध्याकाळी जायचं शूटला नवी मुंबईला, दिवाळे गावाला. ती पण शूट करायची आहे, तुम्हाला दाखवतो.